अयो, कसली भारी फुलं आहेत हो. आहेत ना, छान आहेत ना हो.
हम्म. हो,
बया, त्या तिथे जाऊया का आपण बसायला?
आता कुठं जायचं आणखी?
तिकडे हो, आता तिकडे नवीन नवीन कपल येतात ना, मग जाऊ तिकडे.
वरती चल. काय ते दुसऱ्याच्या कपलवर डोळा, आपण कपल आहे की छान.
Amazing!
मग
दुसऱ्यांची पण मजा बघण्यात मजा असते.
हां, भ्या वाटत नाही का तुला?
मारत बसू शकत नाही. आपण आतमध्ये जाऊ का तिकडे?
चल चला.
चला.
माझ्या नाही घुसत, तू तू
चला पडचला पाय अडकून त्या ह्याच्यात.
काय बाया एवढ्या वरी न्यायला लागली मला ही.
अयो बघा की अहो, लय भारी आहे अहो, हो का?
हां, आलो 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 बाबा, थांब जरा, मला प प चढायला पाहिजे की वरी पटापट.
ये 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 लवकर. हो का, तिकडे आहेत की नवीन नवीन कपल बघायचं आपण. या लवकर. या हो का, तिकडे जा. चला ते आपण.
कुठं आत न्यायला लागली मला एवढ्या कुणास ठाऊक.
अहो लय त्या तिकडे खाली पर्यंत खालती. हा
एवढ्या जंगलात असल्या भ्या वाटत नसेल.
मग काय भारी भारी आहे हो. बघा की, हो बघा, छान आहे ना.
हम्म, छान आहे.
या पाय दुखायला लागले, ती काय सापडे ना ती बाया. आपण जसं जसं पुढे जाईल ना तशी तशी पुढे जाते ती. आपण आता काय करूया माहिती का, तिथं बसून व्हायचं.
हम्म.
तुम्हाला सांगायचं, मी कुरकुरे खाऊ का हो?
कुठं आहे ती कुरकुरे?
तुम्ही नाही का काय मला खायला आणलं?
नाही, मला काय माहित तुला खायचं होतं म्हणून.
राहू दे, मी जाते.
ए थांब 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 थांब, अगं थांब के दोन मिनिटं.
जा. हे नाही थांबणार,
पडशील ग, पडशील पडशील, थांब.
पडू दे, मी नाही पडत.
ए धर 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 धर, सरप्राईज आहे, सरप्राईज धर.
कसलं सरप्राईज?
आणले तू बाबा तुला, धर.
कसलं असतं ते सरप्राईज?
म्हणलं बायकोला जरा सरप्राईज द्यावं ग. कुठं चालली खाली खाली सारखी?
हा इथं आहे मी, बसते आता इथं अशी फटकाल घालून.
तात्काळ नाही मांडी घाल
त्या बाई माझी साडी घाण होते म्हणून मी इथं अशी फटकाल न घालता इथं बसते दगडावर. बसू का?
बस.
हम्म. बया वाव, कसलं भारी आहे हो खाली पण, आहे ना हो.
मग धर.
बया आणलं का नाही माझ्या मड्यावर ठेवायला काय खायला? तुम्हाला तर माझी मायाच नाही.
हम्म,
आणलं का नाही काय खायला माझ्या मड्यावर ठेवायला? या की इकडं.
माड्यावर कशाला चाललो बाय आम्ही खाली, बस तशीच.
हम्म.
नाही ग बाय,
बया ती पिवळं फुल तर आणून द्या एक. मनानं तर कवा गुलाबाचं फुल बी देत नाही का?
आधी हा धर.
ठेवा फेका इकडं,
फेका कशाला?
फेका की आता त्या शेजारणीला आणून द्या गोळ्या, बिस्किट, चॉकलेट, कॅडबऱ्या मला देताय.
पास्ता आहे पास्ता.
पास्ता आणलाय बरा. माझा गजरा कुठे गेला ग बाया? मागच जातो सारखा. मी घालत असते हो का हो का माझ्याकडं नवऱ्यानं बघावं म्हणून.
हो का हो का
गजरा सारखा मागच जातो. त्या गजऱ्याला बी बरंच वाटून झालंय, नवऱ्यावानीच आहे. अरे बाबा ठीक आहे, आता काय नुसता जाऊ तू, ठीक इकडं.
मी कुठं मागं गेलो? आता ती
आणला गुलाबाचं लाल लाल फुल आणि मला आणलंय पिवळं रानातलं रान डुकरावानी कसलंच फुल.
ए तुला काय कळतं का नाही काय बोला होती? एरा एरा
असलं पिवळं पठारचं फुल आणलंय मला.
किती छान दिसते जानू.
काय छान नाही दिसत.
घे ना ग.
हम्म, बरं असू द्या, तेवढं तर तेवढं द्या.
आ घे, I love you. धर.
हम्म, असला कुरकुरे आणलाय. अय्या फुल आणलं वय.
मग घे.
असू दे, माझा फोटो काढा. राहू दे कुरकुरे खायचं. मग शेजारणीला असं दावीन ना, तिला जळवीन ना, तिला वाटतं की माझा नवरा तिलाच काय काय दिसतो, माझा नवरा मला बी दिसतो.
प्रेम आहे. अग माझं
कसं आहे माहिती का, जातीसाठी माती खायला लागते. गुलाबाचं राहिलं फुल एकदम पिवळं तर पिवळं खाया बाया घ्यायचं. कसं वारं गार गार सुटलंय बघा, कसं आहे मस्तपैकी फुल बघा.
आवडलं का?
हो, खूप आवडलं. Bye bye.